नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही आहे, तर तुमच्या मुलांच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक महामार्ग ठरणार आहे. प्रत्येक आईचं स्वप्न असतं, माझ्या मुलानं अभ्यासात प्रगती करावी, त्याला चांगली नोकरी लागावी आणि त्याचं आयुष्य सुखाचं जावं. पण कधीकधी मेहनत करूनही यश मिळत नाही. मुलं अभ्यासात एकाग्र होऊ शकत नाहीत किंवा नशिबाची साथ मिळत नाही. येत्या 1 फेब्रुवारीला माघ पौर्णिमा आहे, म्हणजेच रविवारी ही माघ पौर्णिमा येत आहे. ही साधी पौर्णिमा नाही, तर हिला माघी पौर्णिमा असं म्हणतात, जी अध्यात्मात अत्यंत फलदायी मानली गेलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक गुप्त उपाय सांगणार आहे, जो फक्त एका आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की मुलांच्या बुद्धीमध्ये सकारात्मक बदल होऊन त्यांच्या यशाचे दरवाजे हे त्यांच्यासाठी उघडतील. पण लक्षात ठेवा, हा उपाय करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्यात एक अशी विशिष्ट गोष्ट आहे जी तुम्हाला वळून टाकायची आहे. ती गोष्ट कोणती आहे आणि ती कधी वळायची हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कारण अर्धवट माहिती नेहमी घातक ठरते. त्यामुळं तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल सर्व माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटनं तुमची श्रद्धा फळाला येईल. आणि हो, या माहितीचा फायदा इतरांनाही व्हावा म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ म्हणजे बघा, माघ महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी चंद्र आपली पूर्ण कला दाखवत असतो आणि त्या चंद्राच्या प्रकाशात एक विलक्षण शक्ती असते. या दिवशी तुम्ही पाहिलं असेल, काही मुलं खूप हुशार असतात, पण ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना काहीच आठवत नाही. किंवा काही मुलं बघा, मुलाखतीला म्हणजेच इंटरव्ह्यूला जातात, पण शेवटच्या क्षणी त्यांचं सिलेक्शन होत नाही. हे का होतं? याला आपण दोष किंवा नकारात्मक ऊर्जा असं म्हणतो. आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते ज्योतिषशास्त्र आणि आपल्या प्राचीन परंपरेवर आधारित आहेत. पण त्या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे गुप्त उपाय. तो उपाय करण्यासाठी तुम्हाला केवळ तुमच्या घरातील स्वयंपाकघरातील एक वस्तू लागणार आहे, पण ती वस्तू कशी वापरायची हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
तर लक्षात घ्या, गुप्त उपायाकडे वळण्यापूर्वी काही छोटे पण अचूक उपाय तुम्ही सर्वप्रथम लिहून घ्या. तर बघा, सर्वप्रथम पहिली गोष्ट म्हणजे पिवळ्या वस्तूचं दान करायचं आहे. माघ पौर्णिमेला सकाळी मुलांच्या हातून किंवा तुम्ही स्वतः मुलांच्या नावानं पिवळी डाळ किंवा केळी गरिबांना दान करा. यामुळं गुरुग्रह बलवान होतो, जो शिक्षणाचा कारक आहे. नंबर 2, चंद्राला अर्घ्य. रात्री जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसेल तेव्हा एका तांब्याच्या किंवा चांदीच्या कलशामध्ये दूध आणि पाणी मिसळून चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं. हे करताना मुलांना ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करायला सांगायचं. यामुळं त्यांना मानसिक शांती मिळते. नंबर 3, तुळशीची सेवा. या दिवशी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. पण मैत्रिणींनो, हे उपाय तर सर्वसाधारण आहेत. मूळ प्रश्न येतो की मुलांच्या प्रगतीमधली तो अदृश्य अडथळा कसा दूर करायचा? तो अडथळा दूर करण्यासाठी आपल्याला तो गुप्त तोडगा किंवा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता आपण त्या टप्प्यावर आलेलो आहोत जिथं मी तुम्हाला त्या गुप्त उपायासंबंधित माहिती सांगणार आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तो करताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये, अगदी घरातील माणसांची सुद्धा बोलायचं नाही. हा उपाय करताना मनात फक्त आपल्या मुलांचा चेहरा आणि त्यांची प्रगती यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. अनेक महिलांनी हा उपाय केल्यावर त्यांना अवघ्या 21 दिवसात फरक जाणवलेला आहे. ज्या मुलांचं अभ्यासात लक्ष नव्हतं ती मुलं स्वतःहून पुस्तक घेऊन बसू लागलेली आहेत, अभ्यास करू लागलेली आहेत. ज्यांच्या नोकरीत अडचणी होत्या त्यांना नवीन संधी चालून आलेल्या आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य काय आहे ते सर्वप्रथम आपण पाहूया. तर या उपायासाठी एक अखंड सुपारी, थोड्या अक्षदा आणि एक पांढरा दोरा म्हणजेच धागा. पण हा दोरा साधा नाही, त्याला कसं वळायचं आहे हे सर्वात मोठं गुपित आहे. चला तर मग आता नीट लक्ष देऊन ऐका. 1 फेब्रुवारीला रात्री 8 ते 10च्या दरम्यान हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर बघा, एका पांढऱ्या स्वच्छ कापडावर थोड्या अक्षदा ठेवायच्या, त्यावर ती सुपारी ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा, आता काय करायचं, एक पांढरा सुती दोरा किंवा धागा घ्या. हा धागा मुलांच्या उंची इतका कापून तुम्हाला घ्यायचा आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा दोरा तुम्हाला तुमच्या हाताने डावीकडून उजवीकडे असा 7 वेळा वळून काढायचा आहे, म्हणजे ट्विस्ट करायचा आहे. वळताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे.
हा वळलेला जो धागा आहे तो गुंडाळायचा आहे सुपारीला. गुंडाळताना तुमच्या मुलांचं नाव, त्याची अडचण म्हणजे उदाहरणार्थ अभ्यास, नोकरी, ती मनामध्ये बोलायची आहे. ही सुपारी आणि तो वळलेला दोरा रात्रभर तुमच्या घरातील देवाऱ्यात किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ही सुपारी घेऊन कोणत्याही विष्णू मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या. ज्या क्षणी तुम्ही तो दोरा वळून सुपारीला बांधता त्या क्षणी तुम्ही तुमच्या मुलांच्या नशिबातील अडथळे बांधून टाकता आणि त्यांना बाहेर काढता. हे वळण्याचे तंत्र इतकं प्रभावी आहे की यामुळं मुलांची नकारात्मकता त्या दोऱ्यात अडकते आणि सुपारीच्या माध्यमातून ती विसर्जित होते, हे नक्की आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अनेकदा काय होतं, मुलांच्या खोलीत किंवा त्यांच्या आसपास वास्तुदोष असतो, ज्यामुळं त्यांचं मन एकाग्र होत नाही, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी हा एक छोटा उपाय किंवा प्रयोग करून बघा. एका काचेच्या छोट्या वाटीत खडे मीठ घ्या आणि त्यात 2 लवंगा टाका. ही वाटी मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथं कोणाचीही नजर पडणार नाही. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या लहरी जेव्हा वातावरणात फिरतात तेव्हा हे मीठ घरातील सर्व नकारात्मकता जी आहे ती शोषून घेते. दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी हे जे मीठ आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं. यामुळं आपल्या मुलांच्या मनातील भीती आणि चिडचिड ही निश्चितच कमी होण्यास मदत होते. आणि अभ्यासात त्यांची प्रगती हवी असेल तर एक प्रभावी गोष्ट लक्षात ठेवा, माघ पौर्णिमेच्या रात्री मुलांच्या उशाखाली, जी मुलं आपली उशी घेतात त्या उशीच्या खाली पिंपळाचं एक पान ठेवायचं आहे. त्या पानावरती चंदनाने श्री असं लिहायचं आहे आणि हे पान आपल्या मुलांच्या उशीखाली ठेवून द्यायचं आहे. पिंपळाच्या झाडात भगवान विष्णूंचा वास असतो आणि विष्णू हे बुद्धीचे दाता आहेत. दुसऱ्या दिवशी हे पान एखाद्या पुस्तकात ठेवून द्या. हा उपाय मुलांची स्मरणशक्ती म्हणजेच मुलांची मेमरी वाढवण्यासाठी अत्यंत रामबाण मानला जातो. मैत्रिणींनो, हा उपाय करताना वेळेचं भान ठेवणं खूप गरजेचं आहे. पौर्णिमाची तिथी लागल्यानंतर आणि चंद्रोदय झाल्यानंतरच हा उपाय सुरू करायचा आहे, कारण जेव्हा चंद्र पूर्ण कलांनी युक्त असतो तेव्हाच आपल्या शरीरातील पिनल ग्लँड म्हणजेच सक्रिय होतात. मी जो दोरा तुम्हाला सांगितला ना वळण्याचा उपाय सांगणार आहे, तो तुम्ही अचूक वेळेत केला तरच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. म्हणून तुम्ही घाई करू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहूनच मगच तयारीला लागा.
तर लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला वेळ कोणती आहे ती लक्षात घ्यायची आहे आणि त्या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. तसंच हा उपाय करताना शक्य असल्यास पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र मुलांना परिधान करायला सांगा, जेणेकरून सात्विक ऊर्जा वाढेल. माझ्या प्रिय मातांनो, आईची माया आणि तिची प्रार्थना कधीच वाया जात नाही. माघ पौर्णिमेचा हा मुहूर्त साधून हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या मुलांच्या आयुष्यात जो प्रकाश पडेल तो पाहून तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला काही शंका असतील तर विचारू शकता. पुन्हा एकदा आठवण करून देते, श्रद्धा असेल तरच हे उपाय फळाला येतात, त्यामुळं पूर्ण विश्वासानं हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.